श्री मनोज जरांगे पाटील यांच्यामुळं जो विषय चर्चेत आला ते म्हणजे हैदराबाद गॅझेट. बऱ्याचशा लोकांना हैदराबाद गॅझेट विषयी माहिती नाहीये. हैदराबाद गॅझेट काय आहे आणि हैदराबाद गॅझेटमध्ये काय तरतुदी आहेत की जे मागण्या आहेत मराठा आंदोलक श्री मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत, ज्यांना संघर्ष योद्धा असंही म्हणलं जातं, त्यांच्या मागण्या काय आहेत की हैदराबाद गॅझेटच्या तरतुदीनुसार मराठा समाजाला कुणबी मराठा, कुणबी आणि मराठा कुणबी ह्या समाजाला काय तर ओबीसी प्रवर्गामधून काय करा, आरक्षण द्या, त्यांचा ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश करा. मग ह्या मागण्याला काहीतरी आधार आहे असं ते म्हणत होते. ते म्हणत होते की काय की मी ज्या गोष्टी सांगतोय ते हैदराबाद गॅझेट असेल, सातारा गॅझेट आहे, बॉम्बे गॅझेट आहे, असे त्यांनी बरेचसे गॅझेट सांगितलेले आहेत. मग त्या गॅझेटमधल्या ज्या तरतुदी आहेत आणि त्या तरतुदीच्या अनुषंगानं ते रिझर्वेशनची डिमांड करतायत, ते आरक्षणाची मागणी करतायत. बरेच दिवस झालं हे चर्चेत विषय आहे. दोन हजार पंधरा सोळाला कोपर्डी बलात्कार प्रकरणानंतर हा विषय जास्त पे-, ज्वलंत झाला, पेटला गेला आणि तिथून पुढे काय झालं की मराठा आरक्षणाच्या मागण्या वारंवार होऊ लागल्या. मग कधी मराठा आरक्षण दिलं गेलं सोळा टक्के, नंतर न्यायालयाने त्याच्यावरती टाच आणली, ते दहा टक्क्यावर केलं गेलं, परत खा-, खारिज केलं गेलं, दोन हजार एकवीस ला ते झालं. मग ह्या गोष्टीला ज्या होता की न्यायालयीन लढाया की पन्नास टक्क्याची चौकट, पन्नास टक्क्याच्या वरती रिझर्वेशन देता येणार नाही. मग ह्या चौकटी ज्या होत्या त्या चौकटीच्या अनुषंगाने जर विचार करायला गेलं तर एक पन्नास टक्क्यापेक्षा जर जास्त आरक्षण द्यायचं म्हणलं तर काय करावं लागतं की घटना दुरुस्ती करावी लागते आणि घटना दुरुस्तीचा अधिकार हा केंद्र सरकारला असतो आणि एका राज्यासाठी घटना दुरुस्ती केंद्र करेल का? मग त्याच्यासाठी बरेचसे निकष आहेत. मग ती तो समाज किंवा ती कास्ट, ती जात मागासलेली आहे का, त्याच्याबद्दलच्या आरक्षणाच्या ज्या तरतुदी आहेत त्याच्यामध्ये ते क्वालिफाय होते का, अशा बऱ्याच गोष्टी आल्या. मग ह्या गोष्टीच्या ह्याच्यानुसारच एक गोष्ट चर्चेत आली ती म्हणजे हैदराबाद गॅझेट. सतत मनोज जरांगे पाटलांनी काय मागणी केली की हैदराबाद गॅझेट मधल्या तरतुदीनुसार आम्ही कुणबी आहोत, आम्ही मराठा कुणबी आहोत आणि आम्ही कुणबी मराठा आहोत, पहा, तर आम्हाला काय करा, तुम्ही ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट करा. आणि त्याच्यानुसारच्या हैदराबाद गॅझेट चर्चेत आलं. मग त्या आज आपण त्या हैदराबाद गॅझेटची माहिती घेणार आहोत. कारण का तर आज गव्हर्नमेंटनं तसा G.R काढलाय. पहा की पहिल्यांदा मी तुम्हाला हैदराबाद गॅझेट दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर काय करणार आहे तर हैदराबाद गॅझेटच्या नंतर आजचा जो G R पब्लिश झालेला आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पहा आपण काय पाहणार आहोत, पहिल्यांदा हैदराबाद गॅझेट आणि त्या कोणत्या पेजमध्ये आणि कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये किंवा कोणत्या डिव्हिजनमध्ये तशा तरतुदी दिलेल्या आहेत त्याच्या इन्फॉर्मेशनमध्ये ते आपण इथे आज पाहणार आहोत. पहा, इम्पिरियल गॅझेटर ऑफ इंडिया हे हैदराबाद गॅझेट आहे. हैदराबाद गॅझेट त्या नावाने पब्लिश होत होतं. पहा, प्रोव्हिन्शियल सिरीज म्हणजे हैदराबाद गॅझेटमध्ये जे प्रोव्हिन्स होते त्या प्रोव्हिन्सच्या सिरीज तशा येत होत्या आणि त्या हैदराबाद स्टेटच्या होत्या. मग त्याच्यामध्ये तशा तरतुदी केलेल्या आहेत. पहा, पहिले जो आहे तो औरंगाबाद डिस्ट्रिक्ट आहे. त्या औरंगाबाद डिस्ट्रिक्टमध्ये जे पेजेस दिलेले आहेत, पहा औरंगाबाद डिस्ट्रिक्टचे जे पेजेस आहेत पहा, तर त्याच्यामध्ये पहा मराठा कुणबी अशी तरतूद आहे. पहा काय तरतूद आहे? मराठा कुणबी अशी तरतूद आहे. ठीक आहे. मग मराठा कुणबी जी तरतूद आहे तर ते काय म्हणतात की औरंगाबाद डिस्ट्रिक्ट कुठलं हैदराबाद गॅजेटमध्ये, त्याच्यामध्ये मराठ्यांची तरतूद काय आहे तर मराठा कुणबी अशी केलेली आहे. हा एक त्यांनी पुरावा म्हणून जोडलेला आहे. पेज नंबर ते औरंगाबाद गॅजेटचं एकशे सत्त्याण्णव आहे. ठीक आहे. पहा नंतर जो दुसरा पुरावा ते सांगतायत तर तो पुरावा जो आहे पहा की तो पुरावा आहे परभणी डिस्ट्रिक्ट मधला कल्टिवेटिंग म्हणजे ऍग्रिकल्चर प्रॅक्टिस करणारे कुणबीज. पहा ऍग्रिकल्चर प्रॅक्टिसेस करणारे कुणबीज हा परभणी जिल्हा. पहा की हैदराबाद किंवा निजाम कालामध्ये जो परभणी जिल्हा होता त्या जिल्ह्याच्या इन्फॉर्मेशन मध्ये आहे. ह्याचं पेज नंबर आहे पहा, ह्याचं पेज नंबर दिलेला आहे दोनशे सोळा. हा, आणि जो तिसरा पुरावा आहे पहा पेज नंबर दोनशे बासष्ट, Gulbarga division district Osmanabad, Gulbarga division district Osmanabad त्याचं जे आहे त्याच्यामधली ही तरतूद तशीच आहे. ती काय आहे पहा. आणि हे तिन्ही तरतुदी आहेत त्या तरतुदी कोणत्या टायटल खाली आहेत? कास्ट अँड ऑक्युपेशन्स. पहा कास्ट अँड ऑक्युपेशन्स ह्या टायटल खाली आहेत. आणि त्याच्यामध्ये पण काय केलेलं आहे त्यांनी पहा, कापू कोटो म्हणलं जातं तेलुगूमध्ये आणि कुणबी म्हणजे कंसामध्ये मराठा म्हणलंय. पहा कुणबी कंसामध्ये मराठा हे उस्मानाबाद डिस्ट्रिक्टच्या ह्याच्यामध्ये आहे इन्फॉर्मेशन मध्ये. असे तीन पुरावे त्यांनी काय केलेले होते, सादर केलेले आहेत. आणि आणखीन बाकीच्या ठिकाणी पण तिथं तरतुदी आहे. पण हा जो टायटल आहे कास्ट अँड ऑक्युपेशन्स पहा, मग त्याच्यात त्यांनी पॉप्युलेशन दिलेली, त्यावेळेसची गावं वगैरे दिलेली आहेत आणि त्याच्यानुसार त्यांची जी इन्फॉर्मेशन आहे. तर पहा की हे काय पाहिलं की आपण हैदराबाद गॅजेट पाहिलं. हैदराबाद गॅजेटमध्ये आता तुम्हाला पण प्रश्न पडला, हा ठीक आहे हैदराबाद गॅजेट आहे, हैदराबाद गॅजेट आहे, पण हैदराबाद गॅजेट मध्ये तरतुदी कुठे आहेत पहा की आता ह्या पहिलं आपण पेज नंबर पाहिलं, आता हे पण पेज नंबर मी तुम्हाला सांगितलेला आहे. पहा हे दोनशे बासष्ट पेज नंबर आहे, सॉरी, नंतर हे दोनशे सोळा पेज नंबर आहे. ठीक आहे. आणि ह्याचं जे पेज नंबर आहे ते एकशे सत्त्याण्णव पेज नंबर आहे. पहा अशा तीन पेजवरती त्या उल्लेख केलेला आहे. आणि त्याच्यानुसार काय झालं की हैदराबाद गॅजेट मधील तरतुदीनुसार आम्हाला काय करा तुम्ही तर ओबीसी मधून आरक्षण द्या अशी मागणी श्रीयुत मनोज जरांगे पाटलांनी केली आणि त्या संदर्भात आज जी आर पब्लिश झाला. मग त्या जी आर मधल्या तरतुदी काय आहेत ते आता काय करू आपण सविस्तरपणे पाहूया. पहा जी आर आहे, पहा का G R काय नावाने प्रसिद्ध झालाय पहा, हैदराबाद गॅझेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना, पहा शब्द काय टाकलेला इथं, पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबतचा G R आहे. हा G R दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा G R आहे. पहा, ठीक आहे. मग आता ह्या G R मध्ये काय तरतुदी सांगितल्या आहेत त्यांनी पहा. पहा हा पॉईंट दोन पॉईंट लक्षात ठेवा. कोणता? महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्या पडताळणीचे विनिमय अधिनियम दोन हजार, हा एक पॉईंट. आणि दुसरा पॉईंट, महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग जमातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनिमय. पहा इथं काय आहे, हा दोन हजारचा, हा दोन हजार बाराचा नियम आहे. ठीक आहे. मग त्या दोन अनुषंगाने काय होणार आहे, ते आपले जात पडताळणी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र कोणाला द्यायचं, काय द्यायचं, ह्याच्या बाबतच्या तरतुदी ह्या G R मध्ये असणार आहेत. तर पहा आता पुढे पहा, आता सुरुवातीला पाहायला गेलं तर इथं काय दिलेलं आहे की मराठवाड्याविषयी माहिती दिलेली असते. कोणताही G R येताना ते त्याविषयी पार्श्वभूमी असते. आता मराठवाड्याविषयी G R काढलेला आहे हा, कारण हैदराबाद गॅझेट आहे आणि हैदराबादकडे जो असणारा भाग होता हम्म तो मराठवाड्याचा भाग होता मोस्ट ऑफ the. मग तो महाराष्ट्रामध्ये कधी विलीन झाला किंवा त्याच्या अगोदर संयुक्त महाराष्ट्रामध्ये कधी विलीन झाला, ठीक आहे. तर त्या अनुषंगाने पाहायला गेलं तर पहा, मराठवाडा हा सतरा सप्टेंबर दिनांक सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भारतात विलीन झाला. त्याला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा केला जातो मराठवाड्यामध्ये. ठीक आहे. पहा हे मग तिथं बाकीचा G R आहे. तुम्हाला G R पाहिजे असेल तर आपल्या ऍप्लिकेशनची लिंक खाली दिलेली आहे, त्या लिंकमध्ये जाऊन ग्रंथालय ह्या फोल्डरमध्ये तुम्हाला काय भेटेल, ते लिंक भेटेल, तिथून तुम्ही काय करायचं, G R पाहायचा आहे. ठीक आहे. पहा पुढे आता मग ह्या G R मध्ये काय तरतुदी केलेल्या आहेत, त्या मराठवाड्याविषयी माहिती सांगितली, मराठवाड्याचं जे वैशिष्ट्य आहेत ते वैशिष्ट्य इथपर्यंत दिलेली आहेत. पहा पुढे काय सांगितलं यांनी का, इथून आपला पॉइंट चालू होतो. पहा काय सांगितलं त्यांनी, पहा मराठवाडा हा दिनांक एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन ला काय झालं, द्विभाषिक मुंबई राज्यात किंवा प्रांतात सामील झाला आणि एक मे एकोणीसशे साठ पासून मराठवाडा महाराष्ट्राचा अविभाज्य भाग बनला, कारण महाराष्ट्राची निर्मितीची ही तारीख आहे. ठीक आहे. पहा पुढे ज्या राजवटी होत्या, ज्या हे होते ते तिथं दिलेलं आहे डिटेल. पहा आपल्याला महत्वाचं काय आहे, या भागातील कुणबी, कुणबी मराठा तसेच मराठा कुणबी यांच्या नोंदणी शोधण्यासाठी काय केलेलं गव्हर्नमेंटनं, पहा सात सप्टेंबर दोन हजार तेवीस ला माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे किंवा माननीय न्यायमूर्ती, माजी म्हणतोय माननीय निवृत्त, पहा निवृत्त ते माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या खाली काय केलं होतं, अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली होती. पहा, आणि ही मराठवाड्यातली जी आठही जिल्ह्यामध्ये नोंदी आहेत, ठीक आहे, त्या नोंदी शोधण्याकरिता आवश्यक ती यंत्रणा उपलब्ध करून देण्याबाबत तरतुदी करण्यात आलेल्या होते. मग त्याच्यानुसार काय म्हणले होते त्यांनी, आवश्यकतेनुसार हैदराबाद गॅझेट आणि तत्कालीन काळात निजाम सरकारची राजधानी या कारणाने समितीने दोन बैठका हैदराबादमध्ये घेतल्या. पुरा अभिलेख विभागास आणि महसूल विभागास भेटी देऊन सुमारे किती सात हजारच्या आसपास तरतुदी घेतलेल्या आहेत वगैरे त्या डिटेल्स दिलेल्या आहेत त्यांनी. मग त्याला अनुषंगून यांनी काय सांगितलं की आम्ही काय करतोय, ही कागदपत्र उपलब्ध करून घेऊन वैयक्तिक पुरावे सादर करण्याबाबत कार्यवाही करत आहे. ठीक आहे, आता नंतर काय म्हणतोय बघा पुढे, हा पाचवा पॉईंट. तथापि मराठवाड्यामध्ये यापेक्षा बऱ्याच प्रमाणात कुणबी मराठा समाज असून त्यांना जात प्रमाणपत्रे मिळण्याकरिता हैदराबाद गॅझेट लागू करण्यात यावे अशा प्रकारची मागणी वारंवार होत होती. आता ही डिमांडच होती ना, ठीक आहे. माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त ते समितीस हैदराबाद, सातारा, बॉम्बे गॅजेट लागू करण्याच्या अनुषंगाने अभ्यास करून अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात करण्यात आले असून त्याकरिता उक्त समितीची मुदत किती पहा, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने हैदराबाद आणि दिल्ली येथे त्यांनी काय केलं, दौरे करून अभ्यास केला, निजामकालीन कागदपत्र पाहिले आणि त्यावेळेस ते पाच जिल्हे होते, कोणकोणते, परभणी सॉरी औरंगाबाद, परभणी, नांदेड, बीड आणि उस्मानाबाद याची माहिती प्राप्त करून घेतली व सदरहून कागदपत्राचा अभ्यास करण्यात येऊन तत्कालीन निजाम सरकारमध्ये कुणबी जातीस काय म्हणत होते, कापू या नावाने ओळखले जाई. त्यांचा मुख्य व्यवसाय शेती करणे हा होता. आणि या कागदपत्रामध्ये गॅजेटियर मध्ये पहा सन एकोणीसशे एकवीस व सन एकोणीसशे एकतीस कुणबी व किंवा कापू अशी नोंद आहे. पूर्वी महाराष्ट्र अनुसूचित जाती जमाती विमुक्त जाती भटक्या जमाती हा जो तुम्हाला सांगितलं होतं तो पॉइंट, त्यातला दोन हजाराचा पॉइंट, दोन हजार सालीचा जो अधिनियम होता तो त्याच्यातलं कलम अठरा पोट कलम एक मधील नियम, ठीक आहे. आणि त्याचबरोबर दोन हजार बाराचा मी पॉईंट एक आणि पॉईंट तीन ला गोल करून ठेवलं होतं ते दोन, त्याच्या अनुषंगाने त्याच्या पुढं काय केलं नंतर विविध अभिलेखांचा समावेश करण्याकरिता अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहा, माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग, विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनिमय सुधारणा नियम दोन हजार चोवीस अठरा जुलै दोन हजार चोवीस अन्वये अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. पहा, ठीक आहे. त्यानुसार मराठा समाजास कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी जातीची प्रमाणपत्रे मिळण्यास उपयोग झालेला आहे. आता मराठा समाजात जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरिता शासन खालील प्रमाणे निर्णय घेत आहे. हा आहे शासनाचा निर्णय. पहा, अगोदरचे जे जे पॉइंट होते ते काय होते? रेफरन्स पॉइंट होते. मराठवाड्याचा इतिहास दिला आणि त्याच्या अनुषंगाने नंतर आता काय झाले, कार्यवाहीसाठी हे दिले. पहा, आता शासनाचा निर्णय काय आहे पहा. मेन आपला जी आर गव्हर्नमेंट रिझर्वेशन ज्याला म्हणलं जातं, ठीक आहे, तो हा आहे. काय म्हणतोय पहा, क्रमांक एक आणि क्रमांक तीन अन्वये जात प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करणे याकरिता सन दोन हजार एक चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस व त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चितीकरिता नियम तयार करण्यात आलेले आहेत. पहा, हे आहेत की तुमची कास्ट पडताळणी कशी होणार हा आणि कार्यपद्धती देण्याची काय असणार ते आहेत. यामध्ये हैदराबाद गॅजेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना, पहा कोणाला म्हणले त्यांनी, पात्र व्यक्तींना, शब्द महत्वाचा आहे, कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून, पहा काय करून म्हणतं हे, चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास, मग शक्यतो डेप्युटी कलेक्टर असतील ना, ठीक आहे, सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालील समिती गठीत करण्यात येत आहे. मग ती समिती कोण कोण असणार आहे पहा, समितीचे सदस्य ग्राम महसूल अधिकारी, पुढे ग्रामपंचायत अधिकारी आणि तिसरं सहाय्यक कृषी अधिकारी, म्हणजे तलाठी असणार आहेत, ग्रामसेवक असणार आहेत आणि कृषी सेवक असणार आहेत, जुनी नावं त्यांची. ठीक आहे, पहा हे तलाट्याचं नवीन नाव आहे, पूर्वी त्याला तलाठी म्हणायचे. ठीक आहे, हे ग्रामपंचायत अधिकारी म्हणजे ग्रामसेवक आणि सहाय्यक कृषी अधिकारी हे आत्ताची पदनाम आहेत. पहा, आत्ता गव्हर्नमेंटने हे नाव दिले आहेत, त्यांचे जुनं नाव काय, ठीक आहे, अशी पदनामं होती. हा, मग त्यांची कमिटी असणार आहे आणि त्या कमिटी काय करणार आहे, तर मराठा समाजातील कोण येतं, भूधारक, भूमिहीन, शेतमजूर, बटाई शेती करत असलेल्या व्यक्तीकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास, पहा जर शेत जमीन असल्याचा पुरावा नसल्यास हे काय म्हणते पहा, तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट. पहा काय म्हणतंय, तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी किंवा व पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबतचं प्रतिज्ञापत्र, पहा हा पुरावा किंवा प्रतिज्ञापत्र सादर करावे. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी काय करणार आहे, स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीने गावातील, कुळातील, नातेसंबंधातील, पहा गावातील किंवा कुळातील नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास, पहा जर त्यांच्या ह्याच्यामध्ये कोणाला जर गावामध्ये किंवा कुळातील ह्यांना कोणाला जर कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळालं असल्यास व पहा व दावा करणारा व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील किंवा कुळातील, म्हणजे एखाद्या गावात भेटलेलं आहे पण त्याच्या कुळातला नाही तो, तर काय पाहिजे, कुळातील किंवा नातेसंबंधातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र देण्यास ते तयार असल्यास, म्हणजे माझा भाऊ आहे चुलत भाऊ, त्याला कुणबी प्रमाणपत्र भेटलेलं आहे आणि मला पाहिजे असेल तर मी काय करू शकतो, तर भावाकडून प्रतिज्ञापत्र घेऊन ते माझं तिथं सबमिट करू शकतो ऍप्लिकेशन. ठीक आहे. तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती, आता पहा आपण स्थानिक समिती बघितली, वंशावळ समितीच्या साह्याने आवश्यक ती चौकशी करेल. पहा ही जी स्थानिक समिती आहे वंशावळ समितीच्या साह्याने काय करणार आहे, आवश्यक ती चौकशी करेल आणि त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देतील. कसला? कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देतील. समजलं? महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्राचे राज्यपाल यांचे आदेशानुसार व नावाने, आणि नंतर आपलं काय तर मॅडमचं सही वगैरे आहे. तर हा झाला G R. म्हणजे G R मध्ये थोडक्यात काय सांगितलेलं आहे, अगोदर मी तुम्हाला G R वाचून दाखवला. ठीक आहे. G R काय सांगतो, तर हैदराबाद गॅजेटमध्ये तरतुदी आहेत तुमच्या गावाच्या. ठीक आहे. मग हैदराबाद गॅजेटमध्ये तुमचं गाव होतं का? होतं. सर्कल होतं का? होतं. मग त्यांची पॉप्युलेशन वगैरे होती का? होती. मग तुमची जी ही डेट आहे, हा डेट पहा, ही डेट लक्षात ठेवा. ठीक आहे, ही डेट लक्षात ठेवा. तिथं गेल्यानंतर तुम्हाला काय आहे तर ह्या तारखेच्या तिथला पुरावा पाहिजे. मग पुरावा असेल तरी चालेल, नसेल तर काय करायचं आहे, तुम्ही प्रतिज्ञापत्र घ्यायचं आहे. आणि जरी तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या भावकीमध्ये म्हणजे नातेवाईकामध्ये किंवा कुळामध्ये, पहा नातेवाईक आणि कुळ ह्याच्यामध्ये फरक आहे.
नातेवाईक आणि कुळ ह्याच्यामध्ये फरक आहे. कुळामध्ये किंवा नातेवाईकामध्ये जरी कोणाला कुणबीचं प्रमाणपत्र भेटलेलं आहे तर त्याच्याकडून प्रमाणपत्राला काय घ्यायचं? प्रतिज्ञापत्र घ्यायचं त्याच्याकडून. काय की हा हा माझा चुलत भाऊ आहे, ते वंशावळ वगैरे जोडायची, माझा चुलत भाऊ आहे आणि यांना हे हे ह्या जातीचे आहेत किंवा माझ्या जातीचे असल्यामुळे ह्यांना प्रमाणपत्र देण्यात यावं, असं त्याच्याकडून प्रतिज्ञापत्र घ्यायचं आणि त्याच्या प्रतिज्ञापत्राच्या आधारावरती काय होणार आहे तर हे प्रमाणपत्र दिली जाणार आहे. पहा की हा चर्चेत विषय होता काय तर हैदराबाद गॅजेट. ठीक आहे, मग हैदराबाद गॅजेट चर्चेत विषय असल्या हा जो विषय चर्चेला किंवा आज जो G.R आला गव्हर्नमेंटचा, मग त्या जी आरच्या अनुषंगानं तुम्हाला तो G.R सांगितलेला आणि हैदराबाद गॅजेटमध्ये कुठे कुठे तरतुदी दिलेल्या आहेत आणि काय तरतुदी आहेत त्याच्याविषयी मी माहिती सांगितली. पहा, श्रीयुत मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन होतं आणि त्या ज्या विषयाला धरून आंदोलन होतं त्या आंदोलनाच्या बऱ्याचशा मागण्या किंवा किंबहुना सर्वच मागण्या काय झाल्या, मान्य झालेल्या आहेत आणि त्यांचं आंदोलन काही प्रमाणात यशस्वी झालेलं आहे. पहा, कारण न्यायालयीन लढाई ह्याच्यावरती होणार आहे त्या G.R वरती आणि नंतर न्यायालयाच्या निर्णयावरती काय होणार, शिक्कामोर्तब न्यायालयाने केल्यानंतर हा G.R व्हॅलिड ठरणार, गव्हर्नमेंटचं त्याच्यानंतर बरेचसे निर्णय वगैरे होणार, बरोबर. आणि त्याच्यानंतर म्हणजेच की खूप साऱ्या प्रमाणात लढाई यशस्वी झाली. फक्त आता न्यायालयामध्ये जर यशस्वी झाली लढाई तर मनोज जरांगे पाटलांचं जे अधिवेशन होतं ते पूर्णतः सक्सेसफुल झालं असं म्हणता येईल. पहा की हे जे G.R आहे किंवा ह्या तरतुदी आहेत ह्याच्याविषयी ज्या बेस होता तो बेस आहे हैदराबाद गॅजेटचा. हैदराबाद गॅजेट मधल्या तरतुदी सांगितल्या किंवा मी दाखवल्या तुम्हाला, ह्या हैदराबाद गॅजेट मधल्या तरतुदी मी तुम्हाला दाखवल्या की मराठा कुणबी, कुणबी किंवा मराठा कंसामध्ये कुणबी किंवा कुणबी कंसामध्ये मराठा अशा तरतुदी काय केलेल्या आहेत त्या गॅजेटमध्ये आहेत आणि ते गॅजेटच आम्ही मागतोय. त्या गॅजेटनुसार आम्हाला तुम्ही काय करा, कुणबीचा दाखला द्या आणि आम्हाला ओबीसी प्रवर्गामध्ये प्रवेश करू द्या. ही जी मागणी होती त्या मागणीला आता काही प्रमाणात किंवा खूप जास्त प्रमाणात काय झालेलं आहे, यश मिळालेलं आहे. फक्त आता न्यायालयीन लढाईमध्ये हे डॉक्युमेंट व्हॅलिड ठरले, काय झालं की न्यायालयीन लढाई यशस्वी झाली आणि मनोज जरांगे पाटलांचा जो लढा होता तो पूर्णतः यशस्वी झाला असं म्हणता येईल. पहा, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि काही जरी तुम्हाला प्रॉब्लेम असतील ह्या गॅजेट विषयी तर कमेंटमध्ये मेसेज करा, हं? तुम्हाला हे पीडीएफ आम्ही लिंक स्वरूपात देऊ. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.